निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत sindhudurg जिल्ह्यात भाजपला यश संपादन करण्यात आले. विशेष करून ठाकरे सेनेचा बालेकिल्ला असणाऱ्या कुडाळ तालुक्यात भाजपला मोठे मताधिक्य मिळाले. याबाबत भाजपचे वेताळ बांबर्डे पदाधिकारी यांनी सर्वांचे आभार मानले. आता येणारा कुडाळ मालवण विधानसभा आमदार सुद्धा भाजपचाच असेल असा विश्वासही पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
आता जे आपल्याला मतदान मिळालेलं, मताधिक्य मिळालेलं आहे, तेच मताधिक्य त्याही पेक्षा जास्त जास्त प्रकारे आम्ही काम करून, लोकल लेवलला काम करून, ग्राउंड फ्लोअरला काम करून आम्ही जास्तीत जास्त अजूनही मिळवून ठाकरे गटाला निश्चितच इथे यश मिळणार नाही आणि आमचाच आमदार, भाजपचाच आमदार इथे निवडून येईल एवढी मी ग्वाही देतो. कारण आज कार्यकर्ते एवढे खुशीत आहेत, आनंदित आहेत, त्याप्रमाणे मतदारही आनंदित आहेत की आपल्या हक्काचे खासदार आलेले आहेत, केंद्रीय मंत्री नारायण राणे निवडून आले आहेत. त्यामुळे आपल्या हक्काचा खासदार असला तर इथेही आपल्या हक्काचाच आमदार पाहिजे. त्यामुळे नक्कीच 101% आपलाच कमळावरतीच निवडून येणारा भाजपचाच आमदार असणार हे निश्चितच आहे. कुडाळ तालुक्यामध्ये भाजपच्या शक्ती केंद्र प्रमुखापासून ते तालुका लेवलपर्यंत सर्वांनी एकजुटीने आणि चांगल्या पद्धतीने काम केले. त्याचं श्रेय म्हणून कुडाळ तालुक्यात ठाकरे गटाला पिछाडीवर ढकलून त्यांचा आमदारी असताना इथे आम्ही जास्त बऱ्यापैकी लीड घेतलेलं आहे आणि दादांना इथून जास्त लीड देऊन निवडून आणलेलं आहे. त्याप्रमाणे इथे आमदार वैभव नाईक असले तरी त्यांच्या इथे काही चाललेलं नसून आमच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे सर्व मतदारांचे आम्ही जाहीर आभार मानतोय की त्यांनी आम्हाला या मतदानाला साथ दिलेली आहे.
Sai computer sales and service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. CCTV camera बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ.
As per valuation. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, UPS सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, room number 2, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad 416613. Mobile 7420036266. WhatsApp number 7420036266.